नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. अविरत सामाजिक कार्याबरोबरच सर्वसामान्यांचे आर्थिक प्रश्न लोककल्याण पतसंस्थेच्या माध्यमातून राजाभाऊ होले यांनी सोडवले असल्याचे प्रतिपादन सुप्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर मंगेश बोराटे यांनी तुकाई दर्शन येथे बोलताना केले. तुकाई दर्शन येथील संत नामदेव सभागृहात लोककल्याण पतसंस्थेच्या 10व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर बोराटे बोलत होते. अध्यक्षस्थानी लोककल्याण पतसंस्थेचे अध्यक्ष राजाभाऊ होले होते. पतसंस्थेचे उपाध्यक्ष अरुण शिंदे, सचिव हरिश्चंद्र कुलकर्णी, संचालक सुभाष कदम, लक्ष्मण कोल्हे, प्राध्यापक ST. Pawar, Sampat Pote, Machhindra Pise, Chhaya Dargude, Rajshri Bhujbal व्यासपीठावर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर बोराटे यांच्या हस्ते विलास दगडे यांना 9वा लोककल्याण सहकार गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. अध्यक्षस्थानावरून बोलताना राजाभाऊ होले यावेळी म्हणाले, निरपेक्ष भावनेने समाजातील विविध घटकांसाठी काम करणं हे ध्येय ठेवूनच लोककल्याण पतसंस्थेची स्थापना झाली असून त्या ध्येय धोरणानुसार संस्थेची वाटचाल सुरू आहे. 31 मार्च 2025 अखेरीस संस्थेची सभासद संख्या 2011 झाली असून आर्थिक उलाढाल 4,47,72,085 रुपये आहे. अहवाल वर्ष अखेरीस 63,21,641 रुपयांचे कर्ज वाटप केले आहे. संस्थेचे वार्षिक उत्पन्न 24,14,614 रुपये आहे. संस्थेच्या सभासदांनी 1,11,74,880 रुपयांच्या ठेवी विश्वासाने ठेवल्या आहेत. संस्थेनेही उपलब्ध निधीचे योग्य नियोजन केले असून विविध बँकांमध्ये 1,30,24,604 रुपयांच्या मुदत ठेवीत गुंतवणूक केली आहे. यापासून संस्थेस नियमित उत्पन्न मिळत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. यावेळी खातेदार, सभासद, ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ST. Pawar यांनी तर आभार हरिश्चंद्र कुलकर्णी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी व्यवस्थापिका सीमा बागल, स्वरांजली होले यांनी परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने सभेची सांगता झाली. यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. पाहूया या सभेचा हा वृत्तांत.
गेल्या 10 वर्षापूर्वी ही पतसंस्था स्थापन करून लोककल्याण प्रतिष्ठानने सहकार क्षेत्रात पदार्पण केलं आहे. आणि आत्ता भांगे सरांनी जो आलेख आपल्यासमोर मांडला त्यावरून आपल्याला दिसतं की ती संस्था प्रामाणिकपणे आणि सर्व आपल्या भागातील मध्यम वर्ग, कष्टकरी यांच्यासाठी झटत आहे.
10 वर्षात आणि आजपर्यंत हळूहळू तो आर्थिक भार उचललेला आहे. आर्थिक दुर्बल दृष्ट्या घटक या घटकांसाठी तो आज जवळजवळ 4.5 कोटी वार्षिक उलाढाल या संस्थेची झालेली आहे. पुरुषांपेक्षा जास्त व्यवहार आपल्या महिलांचा या पतसंस्थेमध्ये आहे. त्या महिलांचा लोककल्याण या नावावरच विश्वास आहे आणि म्हणून ही आपली संस्था आज या स्टेजपर्यंत पोहोचलेली आहे. मी आपल्या सर्व सभासदांचे, हितचिंतकांचे, सल्लागारांचे आभार मानतो.